नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. राज्य निवडणूक आयोगाने महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहे. या जाहीर केलेल्या निवडणुका कधी होणार, त्यासोबतच Maharashtra तील दोन कोणत्या महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहे आणि त्यांचा कार्यक्रम काय असणार आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपण अजूनही आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल Subscribe केले नसेल तर ते Subscribe करावे एवढी आपल्याला विनंती करतो. Maharashtra तील Mumbai, Thane, Nashik, Nagpur अशा जवळपास 27 जुन्या महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहे. त्यासोबतच दोन नव्याने स्थापित झालेल्या ज्या महानगरपालिका आहेत त्याच्यामध्ये Jalna आणि इचलकरंजी या दोन नव्या महानगरपालिकांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. या निवडणुकांसाठी Mumbai मध्ये एक सदस्यीय जी आहे ती निवडणूक असणार आहे. म्हणजे Mumbai मध्ये एका वार्डाला एक Nagarsevak अशा पद्धतीची निवडणूक होणार आहे. तर इतर 28 ठिकाणी बहुसदस्यीय नगरसेवकांची जी आहे ती निवडणूक होणार आहे आणि या नगरसेवकांमधून महापौर निवडला जाणार आहे. नगरपालिका नगरपंचायतींना थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडले गेले, परंतु महानगरपालिकांना महापौर जे आहे ते नगरसेवकांमधून निवडले जातात. त्यामुळे या निवडणुका ज्या आहे त्या निवडणुकांमध्ये Nagarsevak म्हणून निवडून आणणारे लोक जे आहेत त्या पक्षांना जास्तीत जास्त लोक जे आहेत ते निवडून आणण्याची जी आहे ती जबाबदारी असणार आहे आणि ज्यांचे जास्त Nagarsevak त्या मग युत्या आघाड्या करून त्यांचे महापौर जे आहेत त्या ठरवणार आहे. चला तर मग जाणून घेऊया की हा प्रोग्राम आहे तो नेमका कसा असणार आहे. Maharashtra तील तब्बल 3 कोटी 48 लाख मतदार या निवडणुकीमध्ये मतदान करणार आहे. प्रत्यक्षात किती टक्के मतदान होतं हे आपण प्रत्येक निवडणुकीत बघत असतो. 100% मतदारांनी मतदान करणं गरजेचं आहे, परंतु मतदार तसं मतदान करत नाही आणि ऐनवेळी प्रलोभनांना बळी पडतात. त्याच्यामध्ये आपल्या लोकशाहीचं किती मोठं नुकसान होतं ते तर आपण सगळं बघतोच आहे. या निवडणुकीसाठी फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती 23 ते 30 डिसेंबर 2025 पर्यंत आहे. छाननी 31 डिसेंबर 2025ला होणार आहे. त्यानंतर अर्ज माघारीसाठी फक्त 2 दिवसाची मुदत आहे. 2 जानेवारी 2026पर्यंत तुम्हाला अर्ज जो आहे तो मागे घेता येणार आहे. चिन्ह वाटप जे आहे ते आणि अंतिम उमेदवार यादी म्हणजे अनुक्रम क्रमांक वगैरे 3 जानेवारी 2026ला तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर मात्र 12 दिवसामध्ये तुम्हाला हजारोंची संख्या असलेले प्रभाग पिंजून काढावे लागणार आहे आणि 15 जानेवारी 2026ला मतदान होणार आहे आणि 16 जानेवारी 2026ला या निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. मित्रांनो, मी आपल्याला जी माहिती देत आहे ती माहिती ही अधिकृत जारी करण्यात आलेली माहिती आहे. त्यासोबतच निवडणुकांशी संदर्भातले जे Video आहे तेही करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि काही उमेदवारांना आपण पर्सनली Ketan Khore Patil यांच्या टीमतर्फे मदतही निवडणुकींसाठी करणार आहोत, म्हणजे त्यांच्या मॅनेजमेंटसाठी. तर त्या संदर्भात कोणाला संपर्क करायचा असला तर आपण आम्हाला नक्कीच संपर्क करू शकता. जय हिंद, जय Maharashtra.